मागील ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की शरण्या माझी मी आजारी असल्यानंतर कशी काळजी घेते, तर आता तिने केलेला पसारा तीच आवरत आहे आणि आता आमचा काहीतरी प्लॅन ठरतो आहे.
मम्मा झालं
सगळं भरलं, ते राहिलंय की ते
काय? तू भर मला.
आणि इकडं आण, मी ते माझ्याकडे आणून दे, मी भरते. ये नाही का भर? ठेव, शिकवते मी. टाकतात, टाका. हम्म आता ते
हा मम्मा.
हम्म हम्म टाका. तिथं राहिले, तिथं खाली खाली खाली
काय?
टाकलं. बाकी सगळं
हो.
हम्म सगळं हम्म नाही ठेवून द्या
कुठं ठेवू?
जिथं असतं तिथं. हम्म राहू दे, या इकडं चल. आंघोळ करायची आता ये. उभं करून ठेवते तर ये, चल ये माझ्याकडे करूयात ना, ये ये इकडं.
का?
तसं नाही करायचं. सगळं आवरलं माझ्या बाबूनी. कसं काय आवरलं बाबी? सगळं आवरून ठेवलं. हं?
मला ना लय हे होत होतं.
हं? हं?
मी
काय होत होतं बाळा?
मला हे होत होतं.
काय
मला खेळूच वाटत नव्हतं.
का गो बाई, का वाटत नव्हतं?
ताप तुला.
नाही मला ताप. कसलं गोड बाळ आहे बाबी. मी मरून गेलो, मी मरून गेल्यावर मग काय करणार?
कोण? कधी?
मी कधी पण मरून गेलो मी
कधी? कधी कधी
असं मरून गेल्यावर मी मग तू कोण कोण सांभाळणार तुला? कशी राहणार तू? हं?
काय झालं? अय वी, ए सोनी, सोना, चिमी, या मामा आहे की? अय घुंगरी, अय घुंगरी, शरू, ए बाया, ए बाबी, काय झालं का? आ ए काय काय आ नाही जात मरून, आहे की मी तुला सोडून कुठं सुद्धा नाही जाणार. ये चल, कुठं सुद्धा जाणार नाही तुला सोडून, ये चल. मग मी मरून गेल्यावर पण देव बाप्पा काळजी घेतो तुझी. मी मरून गेली ना देव बाप्पाला मी सांगेल माझ्या बाळाची काळजी.
मग कोण स्वयंपाक करणार?
तुला शिकवून जाईल मी, तुला शिकवेल की मी,
कसं कसं
मी शिकवेन ना तुला.
मी रडू.
नाही म्हणत असं भैया, लढू नको मुद्दाम. काय झालं? नो माझी शोनी, हो माझं बबी, तू माझी छोटी, माझी चिंपांजी. बर माझा जीव आहेस तू. कोण आहे माझा? आणि मी तुझी कोण आहे?
आई
आई. हा
ब्लँकेट ग
घड्या घालतो? येतात का घड्या घालाय? कसलं गोड आहेस ग, कसलं गोड आहेस ग.
हे नाही करणार.
बर असू दे.
मावर उठ, मी तुझ्या पाठीला सांबार लावते, तू नकोच करू, तू ना आजारी आहे.
तू काय मला आंघोळ घालते?
हो.
बर चल चल चल, उठूयात, आवरूयात आवरूयात. कुठले कपडे घालूयात आपण? सेम सेम घालूया.
थांब, कुठले पण सांग. येलो का ब्ल्यू?
ब्लू घालायचे का?
हा ब्लू घाल.
चल सेम सेम घालून जाऊयात. चल आता मला पण भूक लागायला लागली.
मला पण भूक लागायला.
<laughs> बाय.
Bye, see you. आताच आम्ही उठलो. लाईक करा, फॉलो करा.
<laughs> मध्येच नाही शेवट म्हणायचं ते. आता म्हणा चला आम्ही आंघोळ करतो, तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक करा.
चला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. लाईक के सबस्क्राईब करो.
बघू
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
काय करते? हम्म काय करते? ओय काय करते? काय करते?
काय करते का?
हम्म
सोन्याचं पण पावडर करते.
Gun powder? सोन्या बिस्किट ठेवलंयस तू त्यांना तिथं आणून का?
अगं मग त्यांना प्रसाद नको का? रोज तू ना प्रसाद पण देत नाही.
हे साखर आणि शेंगदाणे देते ना मी. काय करतेय? ओय
काय
काय करतेय?
आवडते?
<laughs> चला आंघोळ करायला, चला आंघोळ करायला जायचंय ना आपल्याला. किती छान खेळतोय ग बाळ माझं. बास बास बास. अग चल आंघोळ करायला चल, पाठी बसून नेते. चल चल आंघोळ करायला चल चल. मग नाही नेणार मी, चालले. माझी सोनी आंघोळ गलाई चालली, आंघोळ गलाई, आंघोळ गलाई, आंघोळ गलाई, आंघोळ गलाई, आंघोळ गलाई, आंघोळ गलाई चालली. कुठे बाळ, कुठे रे?
हात दिसला.
हा दिसतोय दिसतोय. पडलं कसं? कसं पडलं? कसं पडलं? कसं भोप्याला लागलं. कसं पडलं? कसं कसं पडलं? कसं पडलं? कसं पडलं? भोप्याला लागलं कसं? आपल्या दोघींची मेंटल हेल्थ सारखीच आहे.
कोण जाताना पाहिजे.
कोण येतं आपल्या घरात? आपण दोघीच असतो. कोण यायचे पाय द्यायला?
चल बाबा गाडी.
मला पण लागते. मी परत झोपणार आहे. नाही, शी, थोडं राहिले आता. चल चला, मी परत ढकलते मागे. चल मग. हम्म. हम्म. नाही, मी नाही उठणार. कुठं जायचंय तुला? <laughs> तुला नाही. चल. नाही, तुझा आंघोळ कर, मी नंतर जाणार आहे. नाही नाही. अयो अयो, गेंड्या लागतंय की. नाही, मम्माला लाथा द्यायच्या नसतात. मम्माला मम्माला लाथा द्यायच्या नसतात. मला लाथा द्यायच्या नसतात. मम्माला लाथा द्यायच्या नसतात. फ्रेंड आहे ना. नंतर जाऊ, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने जाऊ, थोड्या वेळाने. थोडं झोप ना आता. बघ ना. चल ये ये चल. थोडं झोपू दे की. थोडं थोडं थोडं. अयो अयो, पावर. थोडं झोपू दे, थोडं. तू पण आपण दोघी झोप. चल चल, थोडं थोडं झोपू दे, थोडं थोडं. नको ना. पडशील, लागल लागल. हा, थोडस झोप ना, थोडं झोप, थोडं. पटके मिळतील मग.
वरत नाही मग. उठली. चल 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 चल
कुठं?
चल ना.
थोडं थोडं झोपू दे.
मम्मा, मला पण गड्याला घालणार. हं? मम्मा, अ, मोठं घड्याळ ना कोण घालतं ग?
मोठी माणसं घालतात मोठं घड्याळ.
आपण मोठं आहे का?
हो. फायनली आमचं आवरलेलं आहे आणि आमचा दौरा निघालाय एल्प्रो मॉलला पिक्चर बघायला आणि गेमिंग झोनला.
आई आहे.
अयो, मला पण टोपी, शरला पण टोपी. टेंटडँग ढेंटडँग टेंटडँग ढेंटडँग टेंटडँग. चलो, let's go.
Let's go. Mamma, माझं ते जॅकेट दिलं.
हा थांब, जॅकेट घ्यायचे.
आम्ही नक्की कुठे गेलो, काय मस्ती केली, काय फिरलो, काय खाल्लं, हा पार्ट जो सेकंड आहे तो लवकरच आपल्या या यूट्यूब चॅनलला अपलोड होईल. तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.